Good afternoon everybody. चला, कोण कोण आलंय? चला शेअर करा फटाफट, व्हिडिओ फटाफट शेअर करा, शेअर करा. चला कोण आलंय? विकास. चला हाय, गुड आफ्टरनून. चला सुरुवात करूया आपण, सुरुवात करूया. संकेत बघा, स्वागत आहे तुमचं bidve dnyanprabodhini या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मी संजय बिडवे, संचालक bidve dnyanprabodhini career academy, Chhatrapati Sambhajinagar आणि समृद्ध मराठी व्याकरण या प्रसिद्ध पुस्तकाचा लेखक. ओके संकेत, नमस्कार. चला दीपाली मॅडम, गुड आफ्टरनून. चला आज आपण बघतोय भंडारा जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार तेवीस आणि आपण बासष्ट क्रमांकाचा पेपर बघतोय. म्हणजे आतापर्यंत आपण एकसष्ट पेपर बघितलेले आहेत. ओके, आतापर्यंत आपण एकसष्ट पेपर बघितलेले आहेत. आज आपण बासष्टावा पेपर बघतोय. सुरुवात करूया. पाऊस या शब्दाचे सामान्य रूप कोणते? आता लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे सामान्य रूप कशाला म्हणतो आपण? एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला ज्या वेळेला आपण विभक्तीचे प्रत्यय लावतो, एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला आपण ज्या वेळेला विभक्तीचे प्रत्यय लावतो किंवा शब्दयोगी अव्यय लावतो, त्यावेळेला त्या नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपामध्ये जो बदल होतो, त्या नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपामध्ये जो बदल होतो, विकार होतो, त्याला काय म्हणतो आपण? सामान्य रूप. ठीक आहे. मग पाऊस याला आपण जर विभक्तीचं रूप तयार करायचं याचं आपल्याला, तर आपण याला एखादा प्रत्यय किंवा अव्यय लावू. उदाहरणार्थ पावसाने, ठीक आहे, मग मी ने प्रत्यय लावला तृतीयेचा. मग पाऊस या शब्दाचं मला काय करावं लागलं आधी? पावसा, आणि त्याच्यानंतर ने प्रत्यय लावावा लागला, आणि म्हणून पावसा हे काय येणार? याचं सामान्य रूप येणार. काय येणार? सामान्य रूप. मग कोणताही प्रत्यय लावा, कोणतंही अव्यय लावा, ते बदलणारं जे रूप आहे, ठीक आहे, ते सामान्य असते आणि म्हणून त्याला कॉमन असते, म्हणून त्याला सामान्य रूप म्हणतात. ओके, यस. चला नेक्स्ट.
द्विगु समास ओळखा. आपल्याला उदाहरणं दिलेली आहेत, त्यातलं द्विगु समासाचं उदाहरण आपल्याला बघायचं आहे. ओके, द्विगु समासाचं उदाहरण आपल्याला बघायचं आहे. पहिलं उदाहरण काय दिलेलं आहे? वांगी भात. ठीक आहे, मग वांगी युक्त भात, बरोबर आहे. हे कशाचं सभा उदाहरण आहे? वांगी युक्त भात, वांगी घालून केलेला भात, हे मध्यम पदलोपी समास आहे. भोजन भाऊ, भोजनापुरता भाऊ, हा सुद्धा मध्यम पदलोपी समासाचं, मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. ओके, पुरणपोळी, पुरणयुक्त पोळी, हे सुद्धा मध्यम पदलोपी समासाचंच उदाहरण आहे. ठीक आहे, ज्यालाच आपण ठीक आहे लुप्तपद कर्मधारय समास असं सुद्धा म्हणतो. आणि पंचपाळे हे मात्र द्विगु समासाचं उदाहरण आहे, कारण आपल्याला माहिती आहे की द्विगु समासामध्ये दोन पदामधले संबंध विशेषण विशेष्य असेच असतात आणि पहिलं पद हे संख्या विशेषणच असते आणि या सामासिक शब्दावरून समूहाचा बोध होतो, समूह सूचित केला जातो, समूहाचा बोध होतो किंवा समूह सूचित केला जातो. यस, संकेत, ठीक आहे, यस. चला नेक्स्ट, मग आपलं उत्तर काय येणार? अर्थातच पंचपाळे. आणि विग्रह काय करणार? पाच पाळ्यांचा समूह. ओके, यस, समूहाचा बोध होतो, द्विगु समास. बहु असोत सुंदर की महाप्रिय अमुचा महाराष्ट्र एक महाराष्ट्र देश हा. गाजलेल्या महाराष्ट्र गीताचे कर्ते कोण आहेत? बहु असो सुंदर की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. ठीक आहे, हे जे आहे हे कुणाचं आहे, कुणाचं गीत आहे? केशवसुत, राम गणेश गडकरी, इरावती कर्वे, कृष्णा कोल्हटकर. तर कृ कोल्हटकर म्हणजेच कृष्णा कोल्हटकर यांचं ते काय आहे? गीत आहे. बहु असो सुंदर की महा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. यस, ओके, चला नेक्स्ट, माहिती आहे सर्वांना. कैकेयीला दशरथाने दोन वर दिले. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. वर हा शब्द अधोरेखित केलेला आहे, वर हा शब्द अधोरेखित केलेला आहे. ठीक आहे, आणि त्या शब्दाची आपल्याला काय करायची आहे? जात ओळखायची आहे. त्या शब्दाची काय करायची आहे आपल्याला? जात ओळखायची आहे. ओके, हां, सांगा बरं काय येणार?
नाम, क्रियापद, सर्वनाम, शब्दयोगी होय. बघा, कैकेयीने दशरथाला दोन वर दिले. वर म्हणजे इथे प्रॉमिस ज्याला म्हणतो आपण, वचन. इथे काय म्हणता येईल आपल्याला मराठीमध्ये? वचन, वचन दिले. ठीक आहे, आणि म्हणून हे नामाचं कार्य करतो हा शब्द, आणि म्हणून याची जात नाम येणार. काय येणार? नाम. ठीक आहे, सर्वनाम नाही. सर्वनाम कोणी लिहिलंय? अमोल. सर्वनाम कसं येणार? नाम. यस शीतल, काय येणार? नाम. अमोल डोंगर दिवे, हा यस, काय येणार? नाम. वर दिले, ठीक आहे, वचन दिले असा त्याचा अर्थ होतो. <clears throat> सर्वनाम नाही आहे. सर्वनाम हे नामाच्या ऐवजी येत असते. वर हा शब्द आपण कोणत्या नामाच्या ऐवजी वापरत नाही. ओके, वर हा शब्द आपण कुठल्याही नामाच्या ऐवजी वापरत नाही. चला नेक्स्ट. आड रानात शिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आड रानात शिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, वाकड्यात शिरणे, पेंड पांघरणे, मुळाला सोडून जाणे, अज्ञान दाखवणे. काय येणार सांगा बरं, मला याचं उत्तर द्या. इथे बरेच जण चुकण्याची शक्यता आहे. हां, आड रानात शिरणे. नितीन ए म्हणतात, दीपाली मॅडम ए एक नंबर म्हणतात, संकेत तीन नंबर म्हणतो, बरं, शीतल तीन नंबर म्हणतात. ठीक आहे, तर लक्षात घ्या, अतिघाई संकटात ने. ओके, आड रानात शिरणे म्हणजे मुळाला सोडून जाणे. ठीक आहे, आड रानात शिरणे म्हणजे काय? मुळाला सोडून जाणे. म्हणजे आपला जो मूळ रस्ता आहे तो मूळ रस्ता सोडून द्यायचा आणि इकडे कुठेतरी भलतीकडेच जायचं, त्याला आड रानात शिरणे म्हणतात. त्याला वाकड्यात शिरणे म्हणत नाही. वाकड्यात शिरणे म्हणजे विरोध दाखवणे किंवा मग पंगा घेणे असा त्याचा अर्थ घेऊ शकतो आपण, बरोबर आहे ना? एखाद्याला डिचवणे असाही अर्थ घेता येईल. ते वाकड्यात शिरणं झालं, बरोबर आहे. मग इथे म्हणूनच मी सांगितलं तुम्हाला की आडरानात शिरणे, थोडासा विचार करायचा, मुळाला सोडून जाणे, जे आपल्याला करायचं आहे योग्य जो रस्ता आहे तो सोडून दुसरीकडे जाणे, त्याला आडरानात जाणे म्हणतात. ओके, यस, चला नेक्स्ट. सलाते सलानाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? ठीक आहे, माहिती आहे तुम्हाला, चतुर्थी. कोणत्या विभक्तीचे आहेत? चतुर्थी विभक्तीचे आहेत. ओके, द्वितीयेचे पण आहेत, पण पर्यायामध्ये द्वितीया नाहीच. द्वितीय आणि चतुर्थीचे पर्याय, द्वितीय आणि प चतुर्थीचे पर्याय जे आहेत, आपला भंडारा जिल्हा सर, बरं, ओके.
तुम्ही भंडारा जिल्ह्यातले आहे का? ओके ओके, चालेल. अख्खा महाराष्ट्रच आपला आहे मयुरेश. यस, चला तर चतुर्थी, ओके, माहिती आहे सर्वांना आहे, त्याच्यामध्ये काही एक्सप्लेन करण्यासारखं नाही आहे. मनालीचे डोळे माशासारखे आहेत म्हणून तिला सर्व डॅश डॅश म्हणतात. मृगनयना म्हणजे जिचे डोळे हरणासारखे आहेत तिला मृगनयना म्हणतात. मीनाक्षी, ठीक आहे, मीन म्हणजे मासा, मीन म्हणजे मासा आणि अक्ष म्हणजे डोळा. मग जिचे डोळे माशासारखे आहेत तिला काय म्हणतात? मीनाक्षी. हे आपलं उत्तर असेल. सुनयना म्हणजे जिचे नयन चांगले आहेत, ठीक आहे, आणि सुलोचना म्हणजे सुद्धा जिचे लोचन म्हणजे डोळे चांगले आहेत, ठीक आहे. सुनयना, सुलोचना, ठीक आहे, हे समानार्थीच आहेत. मृगनयना म्हणजे जिचे डोळे हरणासारखे आहेत आणि मीनाक्षी म्हणजे जिचे डोळे मीन म्हणजे माशा, माशासारखे आहेत. नंतरचा प्रश्न, भाषा या नामाचे अनेक वचन. भाषा या नामाचे अनेक वचन, ठीक आहे, काय होणार? तर भाषाच होणार. स्त्रीलिंगी आकारांत जी नामं असतात बघा, स्त्रीलिंगी आकारांत आणि तत्सम नाम, स्त्रीलिंगी आकारांत आणि तत्सम नाम, भाषा यांचं अनेक वचन, ठीक आहे, जे आहे ते रूप अनेक वचनी रूप आणि एकवचनी रूप सारखेच असते. एक असली तरी भाषा, अनेक असल्या तरी भाषा. विद्या एक असली तरी विद्या, अनेक असल्या तरी विद्या. दिशा एक असली तरी दिशा, अनेक असल्या तरी दिशा. मग हे सर्व तत्सम संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले जसेच्या तसे शब्द आहेत आणि मग यांचं एक वचनी आणि अनेक वचनी रूप सारखं राहते आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार? भाषा. आपलं उत्तर काय येणार? भाषा. यस, लक्षात आलंय का? मी नियम काय सांगितला हे लक्ष द्या. नियम काय सांगितला की भाषा, विद्या, दिशा हे तत्सम संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले शब्द जसेच्या तसे, ठीक आहे. हे जे आकारांत शब्द आहेत यांचं एकवचनी आणि अनेकवचनी रूप सारखं राहते. चला नेक्स्ट. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, ठीक आहे. या उदाहरणातील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. या उदाहरणातला आपल्याला काय ओळखायचं आहे? अलंकार. सांगा बरं. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. जणू शब्द आला बघा, ठीक आहे, तुम्हाला लगेच क्लिक व्हायला पाहिजे बरं का. जणू वाटे भाषे गमे हे शब्द जेव्हा येतात तेव्हा कोणता अलंकार होतो? उत्प्रेक्षा अलंकार होतो, ठीक आहे. उत्प्रेक्षा याचा अर्थ होतो कल्पना करणे. उत्प्रेक्षाचा अर्थ काय? कल्पना करणे. मग सकाळचं ते जे वातावरण आहे, ती गुलाबी उषा जी आहे, ठीक आहे, ते जणू काही परमेश्वराचं प्रेम आहे असं कवीला वाटते. म्हणजे त्याची तुलना त्या गुलाबी उषेची सकाळची जी तुलना आहे सकाळच्या वातावरणाची, ते परमेश्वराच्या प्रेमासोबत केलेली आहे. जणू काही परमेश्वराचं प्रेम आहे. ठीक आहे. तर जणू वाटे, जणू जणू काय वाटे भासे गमे, हे जर साम्यसूचक शब्द ओळीमध्ये असतील तर तिथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. ठीक आहे. उपमा अलंकारामध्ये दोन भिन्न गोष्टींची तुलना केली जाते. रूपक अलंकारामध्ये उपमान आणि उपमेय एकरूप आहे ते दाखवलं जाते. दृष्टांत अलंकारामध्ये एखादा तत्व, एखादी कल्पना पटवून देण्यासाठी तशाच प्रकारचं उदाहरण दिलेलं असते. चला नेक्स्ट. कोणत्याही प्रसंगी ज्याची बुद्धी स्थिर राहते अशी व्यक्ती. कोणताही प्रसंग आला, चांगला असो वाईट असो, धीरोदात्त असो, कुठलाही असो, कोणत्याही प्रसंगामध्ये ज्यांची बुद्धी स्थिर राहते, ठीक आहे, त्याला काय म्हणायचं सांगा बरं, काय म्हणता येईल त्याला? हा, सनातनी म्हणता येईल का? नाही. सनातनी म्हणजे जो पारंपरिक रूढी परंपरेला चिकटून आहे त्याला सनातनी म्हणतो आपण. स्थितप्रज्ञ, त्याला काय म्हणणार आपण? स्थितप्रज्ञ. ठीक आहे. ज्याची कोणत्याही प्रसंगामध्ये ज्याची बुद्धी स्थिर राहते, तो डगमगून जात नाही वगैरे वगैरे. ठीक आहे. अजात शत्रू नाही म्हणत. अजात शत्रू कोणाला म्हणतात? ज्याला कोणीही शत्रू नाही त्याला अजात शत्रू म्हणतात. अष्टावधानी एकाच <clears throat> वेळी अनेक गोष्टीमध्ये लक्ष घालणारा, ठीक आहे, त्याला अष्टावधानी म्हणतात. ठीक आहे. आणि मग आपलं उत्तर काय? स्थितप्रज्ञ. कोणत्याही प्रसंगी ज्याची बुद्धी स्थिर राहते, ठीक आहे, ती व्यक्ती म्हणजे स्थितप्रज्ञ. चला नेक्स्ट. खालीलपैकी कोणता अलंकार प्रकार आहे? सिंपल प्रश्न आहे. शब्द अलंकार, वाक्य अलंकार, अर्थ अलंकार. तर तुम्हाला माहिती आहे की अलंकाराचे दोनच प्रकार आहेत मुख्य, एक शब्द अलंकार आणि दुसरा अर्थ अलंकार. वाक्य अलंकार असा कुठलाही प्रकार नाही. म्हणून अलंकाराचे प्रकार कोणते आहेत? ए आणि सी. अलंकाराचे प्रकार कोणते आहेत? ए आणि सी. ए आणि सी हेच अलंकाराचे प्रकार आहेत. शब्द अलंकारामध्ये शब्द चमत्कृती साधलेली असते, म्हणजे विशिष्ट शब्द वापरलेले असतात ज्यामुळे ते विशिष्ट शब्द विशिष्ट ठिकाणी येतात किंवा त्यांची पुनरावृत्ती होते किंवा मग एखाद्या शब्दाला एकापेक्षा जास्त अर्थ जडलेले असतात. मग अशा शब्द चमत्कृती ज्या ठिकाणी साधली जाते त्या ठिकाणी शब्द अलंकार होतो. आणि अर्थ अलंकारामध्ये काय केलेले असते? अर्थ अलंकारामध्ये ते शब्दातून व्यक्त होणाऱ्या अर्थावर आधारित असतात. ठीक आहे. आणि बहुतेक अर्थ अलंकार हे तुलनेवर आधारित आहेत. लक्षात आलंय का? मग हे दोन प्रकारच पडतात अलंकाराचे. मग या शब्द अलंकारामध्ये तीन अलंकार आहेत.
बरोबर आहे. एक यमक आहे, त्याच्यानंतर एक अनुप्रास आहे आणि एक श्लेष आहे. आणि अर्थालंकारामध्ये एकूण वीस अलंकार आहेत. अर्थालंकारामध्ये एकूण असे एकूण शब्द आणि अर्थालंकारा मिळून तेवीस अलंकार आहेत. मग खालीलपैकी कोणता अलंकार हा शब्द अलंकार आहे असं सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. मग शब्द अलंकार लक्षात ठेवणं सिंपल आहे, तीनच आहेत, यमक, अनुप्रास आणि श्लेष. तीन शब्द अलंकार, बाकीचे सर्व अर्थ अलंकार. ओके, चला. भाजीपाला घेऊन बाबा घरी आले, अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. भाजीपाला हा शब्द अधोरेखित केलेला आहे आणि या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. ठीक आहे. समाहार द्वंद्व, इतरेतर द्वंद्व, द्विगु समास यापैकी नाही, तर हा समाहार द्वंद्व समासच आहे. कोणता आहे? ए, समाहार द्वंद्व समास. ठीक आहे. भाजीपाला याचा विग्रह काय करणार आपण? भाजीपाला इत्यादी किंवा भाजीपाला व तत्सम पदार्थ, ठीक आहे, किंवा भाजीपाला वगैरे. ज्या द्वंद्व समासामध्ये सामासिक शब्दातील दोन पदं जी आहेत या दोन पदाव्यतिरिक्त त्या दोन पदासारख्याच आणखीनही काही गोष्टींचा समावेश असतो, त्याला समाहार द्वंद्व म्हणतात. सम म्हणजे सारख्या, आहार म्हणजे समाविष्ट असणे. मग भाजीपाला आणायला गेला म्हणजे भाजी आणि पालाच नाही आणत, बरोबर आहे ना. तर भाजीपाला, फळं वगैरे, कोथिंबीर, काय जे कांदे, लसूण, बटाटे, हे सर्वच गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. Okay, yes. इतरेतर द्वंद्वमध्ये काय असते? ज्या द्वंद्व समासाचा विग्रह करताना समुच्चयबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरलं जाते, आणि व, नि आणि, बरोबर आहे, त्याला आपण इतरेतर द्वंद्व म्हणतो. द्विगु समासामध्ये आताच आपण बघितलं, पहिलं पद संख्या विशेषण असते, समा संख्या विशेषण असते आणि आपल्याला समूहाचा बोध होतो. ओके, मग आपलं उत्तर समाहार द्वंद्व. कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे हे तर माहितीच असायला पाहिजे प्रत्येकाला. पु ल देशपांडेंचं नाही, विष्णू वामन शिरवाडकर हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, वि स खांडेकरांचंही नाही, दत्ता भगतचं पण नाही. ओके, तर काय कुसुमाग्रज म्हणतो आपण किंवा कुसुमाग्रज नावाने ते कविता लेखन करायचे, विष्णू वामन शिरवाडकर. यस, नेक्स्ट, राम आंबा खातो. आलं बाबा, याच्याशिवाय व्याकरणच पूर्ण होत नाही बघा. आता अलीकडे परीक्षा पण पूर्ण होत नाहीत. राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा.
ठीक आहे. प्रयोग ओळखताना मी तुम्हाला सांगितलं, आधी कर्ता शोधायचा, कर्म शोधायचं. खाणारा राम कर्ता आहे, कर्त्याला कोणताही प्रत्यय नाही, कर्ता प्रथमा विभक्तीत आहे आणि कर्ता प्रथमा विभक्तीत आहे म्हणजे कोणता प्रयोग होणार आहे? कर्ता प्रथमा विभक्तीत आहे म्हणजे कोणता प्रयोग होणार आहे? कर्तरी, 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 दुसरा कुठला प्रयोग होत नाही. वाक्यात कर्म आहे का बघू आपण. खाणारा राम, खाण्याची क्रिया आंब्यावर कर्म आहे, प्रथमांत आहे, म्हणजे आज सकर्मक कर्तरी आहे. पर्यायामध्ये सकर्मक अकर्मक असं काही दिलेलं नाही, त्यामुळे कर्तरी हे आपलं उत्तर असेल. ओके, यस. वाक्यामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीत असेल म्हणजे कर्त्याला कुठलाही प्रत्यय लागलेला नसेल, ठीक आहे, तर एकमेव प्रयोग होतो आणि तो म्हणजे कर्तरी. क्लिअर? नेक्स्ट. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या वाक्यामधील रस ओळखा. काय ओळखायचं आहे आपल्याला? रस. तुम्हाला माहिती आहे नऊ रस आहेत, आपल्या स्थायी भावाशी संबंधित ते रस आहेत. मग घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला ही भूपाळी आहे, बरोबर आहे ना? आणि भूपाळी ऐकल्यानंतर आपल्याला शांतता मिळते, बरोबर आहे? आणि म्हणून शांत रस, ठीक आहे. हिच्यामध्ये कोणता रस आहे? शांत रस. शम किंवा शांती हा शांत रसाचा स्थायी भाव आहे. आणि जेव्हा आपण असे गाणे ऐकतो, ठीक आहे, अशी भूपाळी ऐकतो, अभंग ऐकतो किंवा सकाळ सकाळी परमेश्वराचे वगैरे जे गाणे असतात ते ऐकतो, तेव्हा आपल्याला मनशांतीचा अनुभव येतो, बरोबर आहे, आनंद मिळतो आणि मग तिथे शांत रसाची निर्मिती होते, म्हणून त्याच्यामधला रस आहे शांत रस. लावण्या बिवण्या ऐकल्या तुम्ही, शृंगार रसाची, बरोबर आहे ना, चंद्रा बिंद्रा ते जर ऐकलं तर शृंगार रसाची निर्मिती. त्याच्यानंतर अद्भुत रस, काहीतरी चमत्कारिक कार्टून असतात जसे बघा, ती स्टिकवाली काय म्हणतो आपण त्याला, परी, बरोबर आहे ना, पंखावाली परी, ती स्टिकवाली, स्टिकची काठी, ती होली स्टिक काय असतं ते, ठीक आहे. त्याच्यानंतर मग अलिफ लैला वगैरे पूर्ण पूर्वी होत्या, नाहीतर ते भूत बॉटलमधलं, मग ते सर्व अद्भुत असते. किंवा ते डोरेमॉन बिरेमॉन, ठीक आहे, शंभर वर्ष पुढे जातात, हजार वर्ष मागे जातात, मग ते सर्व अद्भुत, ठीक आहे. तिळा तिळा दार उघड, अलीबाबा चाळीस चोर, बरोबर आहे ना, हे सर्व अद्भुतमध्ये येतं. लक्षात आलं का अशा प्रकारचं वर्णन, ठीक आहे. त्याच्यानंतर करुण रस म्हणजे जे वर्णन ऐकल्यानंतर आपल्याला करुणा येते, बरोबर आहे ना, तर त्याला करुण रस म्हणतो आपण, त्या भावना जागृत होतात. तो पोलीस मैदानावर भरतीची तयारी करत असे या वाक्याचा काळ ओळखा. वाचल्यावरच समजतं आपल्याला, करत असे म्हणजे आता करत नाही, मग आता एक तर पोलीस झाला असेल, नाही तर मग गावाकडे असेल, बरोबर आहे ना, हां यस. मग आता बघा, तो पोलीस मैदानावर भरतीची तयारी करत असे, म्हणजे आता करतो का? नाही. आपण चांगला विचार करतो, आता पोलीस झाला, आता तयारी करायची गरज नाही त्याला, बरोबर आहे ना. मग करीत असे म्हणजे आता करत नाही, म्हणजे भूतकाळात ती क्रिया नियमित घडत होती आणि म्हणून काय होणार हा रीती भूतकाळ. रीती भूतकाळामध्ये संयुक्त क्रियापद असते, संयुक्त क्रियापदातील धातुसाधिताला त प्रत्यय असतो आणि पुढे त्या त्या काळातलं सहाय्यक क्रियापदाचं रूप असते. ओके, यस, बरोबर आहे ना. अखिलेश, अखिलेश बरोबर आहे ना. यस. रेश्मा मॅडम चला welcome. Mayuresh, संकेत चला, हां पोलीस झाला असेल, चांगला विचार करू आपण. यस, आताही तो मैदानावर असतो पण डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा देतो बघा. यस, ओके, यस यस, चला चांगला विचार करायचा बरं का. आपले विचार आपलं भविष्य घडवत असतात, लक्षात ठेवायचं. पंकज म्हणजे तुम्ही जर पोलीस भरती देत असाल आणि तुमच्या मनात जर असे विचार असतील, काय खरं आहे, एवढं पोरं आहेत आणि फिजिकलच आधी होते का आणि लेखीच नंतर होते का, आणि असंच आहे आणि तसंच आहे, या जिल्ह्यात जागा कमी त्याच जिल्ह्यात जास्त, आणि मी इथेच भरला आणि त्याने तिथेच भरला आणि तिने तिथेच भरला, मग काहीच खरं नाही बघा. ठीक आहे, यस, असे विचारही मनात आणायचे नाहीत. ओके, यस. मग आता बघा, पंकज या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. पंक म्हणजे चिखल, पंक म्हणजे काय? चिखल, आणि ज म्हणजे जन्मणारे, चिखलात जन्मणारे, ठीक आहे, किंवा चिखलात जन्मलेला म्हणजे काय? पंकज. आणि पंकज याचा अर्थ काय होतो? कमळ. माहित नाही आता फुलते का नाही फुलत, पण कमळ, पंकज म्हणजे काय? कमळ. ओके, यस, पंकज म्हणजे कमळ. नीरज, पंकज, अंबुज, अंबू म्हणजे पाणी, नीर म्हणजे पाणी, पंक म्हणजे चिखल आणि ज म्हणजे जन्मणारे. हा उपपद तत्पुरुष समासाचा सुद्धा शब्द आहे बरं का, पंकज, चिखलात जन्मणारे. दुसरं पद हे धातू साधित आहे, उपपद आहे, कृदंत आहे. Okay, yes. Saroj, सरोवरात जन्मणारे, नीरज, यस. चला नेक्स्ट. अब्ज पण, अब्ज म्हणजे सुद्धा कमळ, अप म्हणजे पाणी, ज म्हणजे जन्मणारे, अब्ज. ठीक आहे, चला नेक्स्ट. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. ओळखा बरं, शुद्ध शब्द ओळखा.
हां, चार तारखेला कळेल आता काय तर. बरं बरं, हां सांगा, शुद्ध शब्द कोणता आहे? पारितोषिक. बघा मी सांगितलं तुम्हाला हा शब्द याच्या आधी पण बऱ्याच वेळा येऊन गेलेला आहे, तरी पण आता काही जणांचं चुकणार आहे, चुकलं ऑलरेडी काही जणांचं. हां, पारितोषिक. बघा पारितोषिकमध्ये हे आपल्या डोळ्यालाच ऑड वाटते, हा शी दीर्घ, त्यामुळे हे तर नाहीच, हे पण नाही, बरोबर आहे ना. आणि पारीमधला री रस्वच असतो. ए आपलं उत्तर आहे. कोणतं उत्तर आहे? ए. याच्यामध्ये काय चुकलं तिथे री रस्व पाहिजे, आणि इकडे तर हे शी जे आहे ते चुकीचे आहेत. ओके, एक नंबर, एक नंबर लक्षात आलंय का? संकेत, रेश्मा मॅडम, एक नंबर, यस. चला, सलील या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. सलील, सलील म्हणजे पाणी, सलील म्हणजे काय? पाणी. रक्त नाही, दूध नाही, विषय नाही. पण मी जर हा सलील असं लिहिलं, सलील, तर याचा अर्थ होतो लीलया. लीलया म्हणजे लीलेसह आपण म्हणतो ना, लीलया त्याने ती कला सादर केली, लीलया त्याने ते पुतळा तयार केला. ठीक आहे, लीलया, सलील, इथे ली रस्व आहे हे लक्षात घ्या, आणि हे सलील म्हणजे पाणी, हे सलील म्हणजे पाणी. ठीक आहे, फरक लक्षात ठेवायचं. लीलया म्हणजे आपण म्हणतो ना त्याने लीलया ती कला सादर केली, लीला कला, लीलया सहज, विशिष्ट काय म्हणता येईल तुम्हाला, कला वापरून, लीलया लीलेने <coughs> युक्ती वापरून, किंवा आणखी काय म्हणता येईल तुम्हाला <clears throat> कौशल्याने वगैरे वगैरे. लाईट गेली बघा, किती प्रश्न झाले होते आपले, नेहमीच आहे. काल पण लाईट नव्हती बरं का, तुम्हाला वाटलं असेल काल सरांनी घेतलं नाही, अगदी आपलं हे घ्यायच्या आधीच पाच मिनटं लाईट गेली.
लाईट चालतोय, फॅन चालतायत, पण बोर्ड नाही चालत, थांबावं लागेल आपल्याला. ठीक आहे, राहिलेले दोन चार प्रश्न आहेत बघून घ्या. ओके, यस, थांबूया आपण. ठीक आहे, भेटू उद्या नवीन पेपरसह. यातले दोन चार प्रश्न राहिले असतील ते बघून घ्या. ठीक आहे, यस, त्याला काही पर्याय नाही, येण्याचे चान्सेस पण नाहीत लवकर. <laughs> काही करायचं नाही, काही करायचं नाही आता. अच्छा, तुम्ही आल्या म्हणून लाईट गेली का? बरं, तसं काही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. अनिरुद्धा काय म्हणता तुम्ही? बॅच कशी जॉईन करायची? चालू असलेली बॅच का? या बॅचला तर जॉईन झालेच तुम्ही. चालू असलेली बॅच, आपलं ॲप डाउनलोड करायचं, bidve dnyanprabodhini. यस, ठीक आहे, थांबूया आपण, थांबूया. ओके, चला, यस.